हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर पहा, तुळशी कोणत्या दिशेला लावणे अतिशय शुभ मानलं जातं. त्याचबरोबर तुळशी वृंदावन कोणत्या दिशेला ठेवायला हवं, तुळशी मातेची स्थापना कोणत्या दिशेला व्हायला हवी याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहा, तुळशीच्या रोपासाठी योग्य स्थान म्हणजे आपल्या घरातील पूर्वेकडील बाजू असते. तर तुम्ही तुळशीचे रोप पूर्वेकडे लावू शकता किंवा उत्तर दिशेला लावलात तरीही चालू शकतं. त्या व्यतिरिक्त पूर्व आणि उत्तर दिशेचा कोपरा म्हणजेच ईशान्य दिशेलाही तुळस लावू शकता. आणि आपल्या हिंदू संस्कृतीत तुळशी मातेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जर तुळशी नसेल तुमच्या वास्तूत नक्कीच तुळशी मातेची स्थापना तुम्ही नक्की करा. तुळशी मातेची रोज नित्यनियमाने पूजा करायची आहे, कारण भगवान विष्णूंची सेवा आपण कितीही केली पण त्यांना जर आपण तुळशीपत्र अर्पण नाही केलं किंवा तुळशी मातेची सेवा नाही केली तर हवं तसं त्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होत नाही. आपल्याला जर लक्ष्मी नारायणाची कृपा हवी असेल तर तुळशी मातेची सेवा करणं गरजेचं आहे. आणि तुळशी माता जर आपल्या घरात असेल, आपल्या वास्तूमध्ये जर तुळशी वृंदावन असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा वास राहतो. तुळशीच्या रोपांमध्ये असंख्य असे तुळशीचे गुणधर्म आहेत आणि म्हणूनच आपण तुळशी मातेची स्थापना करायलाच हवी. त्याचबरोबर आध्यात्मिक दृष्टीने तुळशी मातेची सेवा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये सुखसमृद्धी राहावी, सुसंवाद राहावा आणि आनंदी आनंद राहावा, वादविवाद नसावेत यासाठी आपण तुळशी मातेची स्थापना जरूर करावी. तुळशी मातेची सेवा करायलाच हवी. तर औषधी गुणधर्माव्यतिरिक्त तुळशीच्या वनस्पतीचा जी काही आपण स्थापना केलेली असते त्यामध्ये आपल्या घरातील ताणतणाव दूर होण्यास मदत होते आणि तुळशीमुळे देखील डासांपासून आपलं रक्षण होतं. त्याचबरोबर घरात नकारात्मक शक्ती असते, वास्तुदोष असेल तोही निवारण होण्यास मदत होत असते. तुळशीमुळे हवा शुद्ध होते, म्हणजेच विषारू वायू हवेमधील शोषून घेण्याची क्षमता तुळशीमध्ये असते आणि म्हणूनच आपण आपल्या वास्तूमध्ये स्थापना करणं जास्त गरजेचं आहे. तर तुळशी मातेची कोणत्या दिवशी आपण स्थापना करावी, कोणत्या दिवशी तुळशी लावावी, तर पहा, कार्तिक महिना हा तुळशी लावण्यासाठी अत्यंत फलदायी महिना आहे. त्याचबरोबर कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारी तुळशी मातेला अगदी मनोभावे तुळशी मातेचं रोप आणायचं आहे आणि या दिवशी स्थापना तुम्हाला घरी करायची आहे. आणि एकादशीला सुद्धा तुम्ही तुळशी मातेची स्थापना करू शकता किंवा पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा तुम्ही तुळशी मातेची स्थापना करू शकता. आता सकाळी किंवा संध्याकाळी स्थापना करू शकता, परंतु संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी तुम्हाला स्थापना करायची आहे आणि मग नित्यनियमाने तुळशीची पूजा करायची आहे. जर कोणाकडे तुळशीचं रोप नसेल तर अशा जास्तीत जास्त गुणधर्म असलेल्या तुळशीची स्थापना सगळ्यांनी जरूर करायची आहे. तर अशी ही माहिती होती तुळशीची, तुळस कधी लावावी ह्याबद्दलची ही माहिती होती. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.